उद्याला विजयबाबू चोरडिया यांच्या पुढाकारात संपन्न होणार जैताई मंदिर येथे नेत्रनिदान शस्त्रक्रिया व आरोग्य शिबिर. गरजवंत रुग्णांच्या नोंदणीकरिता पुढाकार घेण्याचे रुग्णांचे नातेवाईक व मित्रमंडळींना विजयबाबूंनी केले आवाहन. वणी उपविभागातील सुप्रसिद्ध उद्योजक, समाजसेवी तथा भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडिया यांनी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने वणी विधानसभा क्षेत्रात जनतेच्या सेवेकरिता विवाह मेळावे व गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, अपंग व्यक्तींना तीन चाकी सायकल वाटप, शालेय गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, पेन, पुस्तक वाटप, धार्मिक कार्यक्रम, अनेक जयंत्या उत्सव, क्रीडा विषयक कार्यक्रम, सामने, पूरग्रस्तांना मदत, वस्त्र, अन्नधान्य वाटप असे अनेक सामाजिक कार्य जनतेसाठी रुग्णसेवाचा ध्यास घेत नेत्र शस्त्रक्रिया तपासणी अभियान राबवण्याचा झपाटाच लावला आहे. पीडित आजारीग्रस्त रुग्णांच्या आयुष्यात आशेचा किरण विजयबाबू चोरडिया यांच्या रूपाने मिळाला आहे. वणी परिसरातील प्रकाश बाबूलाल भोयर हे पोलिओग्रस्त आहेत. त्यातच त्यांचा अपघात झाला. त्यांच्या पायावर शस्त्रक्रिया करण्यात आली. दरम्यान पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही. या घटनेची वार्ता कळताच दानशूर व्यक्तिमत्व विजयबाबू चोरडिया यांनी तात्काळ मदतीचा हात देऊन केला. विशालजी दुधबळे, फैजन शेख, उमेश पोद्दार व राजू रिंगोले व इतरांच्या उपस्थितीत दिव्यांग प्रकाश बाबूलाल भोयर यांना व्हीलचेअरची मदत विजयबाबूंनी केली. यावेळेस गोकुलनगर वासियांनी समाधान व आनंद व्यक्त करीत विजयबाबूंचे आभार मानले. वणी परिसर प्रदूषणाच्या विळख्यात अडकला आहे. परिणामी परिसरातील जनतेला डोळ्यांचे, श्वासाचे आजार वाढले आहेत. यासाठी जनतेची सेवा करण्याच्या हेतूने प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते विजयबाबू चोरडिया यांनी वणी विधानसभा क्षेत्रात नेत्र तपासणी, नेत्र शस्त्रक्रिया व चष्मे वाटप शिबिर अभियान राबवण्यास सुरुवात केली आहे. सोबतच इतरही आरोग्य तपासणी सुद्धा करण्यात येणार आहे. येत्या 27 जुलै रोजी वणी येथील जैताई मंदिर येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर 1 ऑगस्टला झरी तालुक्यातील पाटण येथे तिरुपती बालाजी मंदिरात सुद्धा शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा जनतेने मोठ्या संख्येने लाभ घेण्याचे आवाहन विजयबाबू चोरडिया यांनी केले आहे. तसेच रुग्णांच्या नातेवाईक व मित्रमंडळीने या शिबिराची माहिती रुग्णांपर्यंत पोहोचवून पुण्याचे भागीदार बनावे अशी अपेक्षाही विजयबाबूंनी व्यक्त केली. WANI news express bureau report.